बारामती तालुक्यातील गिरीराज हॉस्पिटलमध्ये विविध योजनांचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती डॉक्टर रमेश भोईटे यांनी दिली.
डॉक्टर म्हणून आहेत, ते आपल्याला माहिती सांगतील की कशा पद्धतीने हे हॉस्पिटल चालतं आणि कशा पद्धतीने ह्याच्यामध्ये सुविधा भेटतात. सर, काय सांगाल?
हे बारामतीमधलं 103 बेडचं हॉस्पिटल आहे, मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल. आणि याच्यामध्ये हृदयाच्या शस्त्रक्रिया, मेंदूच्या शस्त्रक्रिया, मणक्याच्या शस्त्रक्रिया, dialysis, CT scan, MRI, सर्व इमर्जन्सी ऑपरेशन्स, सर्व अँजिओप्लास्टीज, बायपास सर्जरीज, सर्व प्रकारच्या सोयी ग्रामीण भागातील गरीब रुग्णांना इथं दिल्या जातात.
आपण स्कीम कोणती कोणती राबवतो गरिबांसाठी?
गरिबांसाठी इथं महाराष्ट्र शासनाचे जी महात्मा फुले आरोग्य योजना आहे, तसेच पंतप्रधान आरोग्य योजना आहे, या दोन्ही स्कीम इथं राबवल्या जातात. आणि याच्याद्वारे ज्या पेशंटना या स्कीममध्ये बसतात यांना मोफत उपचार केले जातात.
आत्तापर्यंत तुमच्या कारकिर्दीमध्ये असे किती पेशंट तुम्ही व्यवस्थित करून घरी पाठवले?
आतापर्यंत लाखो पेशंट बरे करून पाठवलेले आहेत. अँजिओप्लास्टी 12,000 पेशंटची आतापर्यंत अँजिओप्लास्टी मोफत झालेली आहे. जवळ 7,500 पेशंटच्या बायपास सर्जरी फ्री झालेली आहे आणि कित्येक मणक्याचे ऑपरेशन, मेंदूचे ऑपरेशन फ्री झालेले आहे.
ह्या हॉस्पिटल निर्मिती कधी झाली?
हे हॉस्पिटल निर्मिती 1986 साली आदरणीय पद्मश्री पद्मविभूषण पवारसाहेब, शरदचंद्रजी पवारसाहेब यांच्या हस्ते झाली.
<clears throat> Lord Buddha channel, बारामती तालुका प्रतिनिधी संजय कांबळे.